जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. चाळीस हजार शेतकऱ्यांचे पाच लाख क्विंटल सोयाबीन शिल्लक, हमीभाव फरक द्यावा, सहकारमंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले, मंत्रिमंडळामध्ये प्रस्ताव मांडणार. मृत शेतकऱ्याच्या नावानेही पीक कर्ज घेऊन हडपले एक पॉईंट एकोणनव्वद कोटी. चार लाडक्या भावांना नोटीस, रक्कम जमा करावी लागणार. आधार कार्डवर महिलांचे छायाचित्र लावून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या औंढा नागनाथ तालुक्यातील चार लाडक्या भावांना महिला बालविकास विभागाने नोटीस पाठवली. या योजनेतून उचल केलेले सहा महिन्यांची रक्कम तातडीने जमा करण्याची सूचना दिल्या आहेत. मराठा आरक्षणासाठी पंधरा पासून गावागावात साखळी उपोषण, रोज एक गाव, आंतरवालीतही उपोषण करणार, जरांगे पाटील यांचे आवाहन.
हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केला, तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकारमध्ये आलं की शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आता आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, माहिती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आहे, तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. जय हिंद. महाराष्ट्रात लोकसंख्येपेक्षा जास्त मतदार कसे? राहुल गांधी यांचे तीन बिनतोड मुद्दे. अवघ्या पाच महिन्यात एकोणचाळीस लाख मतदार आले कुठून? महाराष्ट्राची लोकसंख्या नऊ कोटी चोपन्न लाख, मात्र मतदार नऊ पॉईंट सत्तर कोटी. काँग्रेसची लोकसभेची मते कायम राहिली, पण भाजपची वाढली कशी? माता रमाबाई आंबेडकर यांचे जीवन महिलांसाठी प्रेरणादायी, जयंती उपक्रमात युवक नेते डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी यांचे प्रतिपादन. चाळीस हजार शेतकऱ्यांचे पाच लाख क्विंटल सोयाबीन शिल्लक, हमीभाव फरक द्यावा, सहकारमंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले, मंत्रिमंडळामध्ये प्रस्ताव मांडणार. आवक वाढ, भाजीपाल्याचे दर घसरले, बाजारात ग्राहकांना दिलासा, दुसरीकडे शेतकऱ्यात चिंता वाढली.
केंद्र सरकारने वाढवली शेती प्रकल्प योजनेतील अनुदानाची मर्यादा. आधुनिक शेती प्रकल्पाच्या योजनांमधील अनुदानाच्या मर्यादा केंद्र शासनाने वाढवल्या आहेत. यामुळे आता हरितगृह उभारणीसाठी एक कोटी रुपयांपर्यंत तर फळबागेसाठी कमाल अनुदान ऐंशी लाख रुपयांपर्यंत मिळेल, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाचे सहसचिव प्रिय रंजन यांनी अलीकडेच राज्याच्या कृषी विभागाला पाठवलेल्या पत्रात ही माहिती दिली आहे. हळद काढणी सुरू, पंधरा दिवसांत गती येणार. सांगली आणि सातारा जिल्ह्यात हळद काढणी सुरू झाली आहे. सध्या येथील बाजार समितीत नव्या हळदीची आवक सुरू झाली आहे. हंगामाच्या प्रारंभी हळदीला सरासरी पंधरा हजार तीनशे ते सोळा हजार चारशे हजार रुपये प्रति क्विंटल असा दर मिळत असल्याने हळद उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळाला आहे. पीएम किसानच्या हप्त्यात वाढ होणार नाही, केंद्रीय कृषी राज्यमंत्री ठाकूर यांचं स्पष्टीकरण. हस्तबहारातील डाळिंब उत्पादनाला पावसाचा फटका, तीस टक्के घटण्याची शक्यता. होम लोनचा ईएमआय होणार कमी, लवकरच मोठा निर्णय होण्याची शक्यता. हिंगोली जिल्ह्यात शासकीय गोदाम फुल, हमीभावाने खरेदी केलेले वीस हजार मेट्रिक टन धान्य ठेवण्याचा प्रश्न, खाजगी गोदामाचे अधिग्रहण. हिंगोलीत एक हजार आठशे चौदा शेतकऱ्यांनी भरला बोगस पीकविमा, कृषी विभागाचे चौकशीचे आदेश, परजिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विमा भरल्याचा संशय.